तुझा सबळ वाजला अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला.
हे बांधीला मंडपदारी आई केला ताट माट.
केला ताट माट आई, केला ताट माट.
बांधीला मंडपदारी आई केला ताट माट.
केला ताट माट आई, केला ताट माट.
कांताराची आई असली जरी रात.
असली जरी रात आई, असली जरी रात.
हे
तुला काट आई,
साऊंड साऊंड साऊंडच्या समोरच्या खाली बसा ना, आवाज येत नाही.
हो. साऊंडच्या जवळ
माऊली, कोण आले आज? कोण आले? कोण आले? महालक्ष्मी आले. कुठून आले? कोल्हापूरहून आले. बघ आई, आपले शिर्के परिवार आहे. वारी पहिले केली होती का? हा, केलते, पण नाव का सांगतात? नाव नव्हतं सांगितलं, बरोबर? आपण घेऊ त्या साऊंडवाले जरा खाली बसा. साऊंडच्या समोर एवढं भारी साऊंड आहेत ना, मी पहिल्या गोंधळामध्ये एवढे भारी साऊंड पाहिले.
वा वा वा.
हा, पहिला आवाज मला आवडला साऊंडचा.
सोनियाचा दिवस आज उगवला नवा.
आणि सोनियाचा दिवस आज उगवला नवा.
लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा.
लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा.
लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा.
लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा.
माझ्या भक्तीची करतात गदावारी.
माझ्या भक्तीची करतात गदावारी. माझ्या भक्तीची करतात गदावारी.
माझ्या भक्तीची करतात माझ्या भक्तीची करता करवणी, माझ्या भक्तीची करता करवणी. मंदिराच्या बाजूला गारची हवा, मंदिराच्या बाजूला गारची हवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. सकाळी होते तुझी आरती, माझ्या आनंदाला लक्ष्मी आई येऊ दे वरती. माझ्या आनंदाला लक्ष्मी आई येऊ दे वरती. सकाळी होते तुझी आरती, माझ्या आनंदाला लक्ष्मी आई येऊ दे वरती. माझ्या आनंदाला लक्ष्मी आई येऊ दे वरती. माझ्या आनंदाला लक्ष्मी आई येऊ दे वरती. मंदिराच्या बाजूला गडाची हवा, मंदिराच्या बाजूला गडाची हवा. लक्ष्मीच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लावते दिवा गे, लावते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा. लक्ष्मी आईच्या मंदिरात लाविते दिवा गे, लाविते दिवा.
आई माऊली आनंदाने आल्या.
हो, हो.
का आई माऊली, जो आम्ही जे घट मांडलंय, ते जागरण गोंधळ मांडलंय, आई आनंदाने आहेत का काय तुमचं कमी पडलंय? बोला, या घाटावर तुमचं स्थान आहे का? बसलेत? मग आम्हाला तुमच्या घटाची ओळख द्या ना जरा, कोणत्या घाटावर बसलेत ते. बघा माऊली, आनंदाने आल्या ना? मग आम्हाला बघा, या शिर्के कुलामध्ये जागरण गोंधळ मांडलाय, या जागरण गोंधळ तुम्ही आल्या, बरोबर? कोणती गर्जना केली आणि लक्ष्मीची केली. आपण लक्ष्मीचा गजर पण दिला, पण ही माऊली या देवारी या घटी आहे का? द्या आम्हाला भंडारा, उचलून द्या त्यांच्या हातात. महाराज, भंडारा द्या, घ्या. कोणत्या घटी बसल्यात? बघा माऊली, तुमचा घट ओळखा. बघा, माऊलीने घट बरोबर ओळखला का? माऊली, कोण आहे तुम्ही?
हा, तुमची ओळख द्या आम्हाला पूर्ण. लक्ष्मी आई ना? लक्ष्मी आई बरोबर. तुम्ही घटी बसल्या? हा, घटी बसल्यात का तुम्ही? मग घट बरोबर आहे का तो तुमचा? बरोबर आहे ना? आनंदाने आल्यात बरोबर? हा, थांबा की जरा. क्रॉस लाईन जाने का, क्रॉस लाईन, सीधा नहीं जाने का. बोला माऊली. यांच्या घरचं कोण आहे? घरचा मालक. हा? झाड खेळतंय पण झाड अपूर्ण आहे, पूर्ण नाही. झाडाचा गुरु मी सांगतो. कोण आहे घरचा मालक? कोण आहे का आजूबाजूचं? झाड खेळतंय, झाडाला आरसा नाहीये, झाड घट चुकतंय. या की.
जागा द्या त्यांना.
आम्ही काय चुकीचे करायला नाही. आपल्याला कसं आहे, जे आलंय लक्ष्मीचे गर्जना केले, पण कुठं अडलंय काय अडलंय आपण पाहूया ना. मग त्यासाठी ना घड्याला असं नका करू तुम्ही. हा? सांगतो ना कुठे घोडा अडलाय. शिर्के परिवार आहेत ना? विष्णू आहे का जवळ? कुठे विष्णू? थांबा, बोलायचं नाही कोणी आता. या लक्ष्मी कुठे रुसले सांगतो मी. बसा इथं, राग नका मानून देऊ. चालेल का विचारेल का? आली ना मला लय. तिकडे बसा ना मागे, बसा बसा. आई बघा, लक्ष्मी आली, मी मान्य करतो, लक्ष्मी आली, वाघोबान तिला मान पण दिला, पण लक्ष्मी आई नजर चुकली. लक्ष्मी आई ह्या घरात जायची तर त्या घरात गेली असेल किंवा बरोबर घर असेल, बरोबर. पण का गेली, का रुसले ती? मी काही गोष्टी बोललो तर चालेल का? तुम्हाला पहिले विचारतो का माहितीये तुमचं सगळं मला लगेच बोलतात. आई, लक्ष्मी आई चुकली नाही, लक्ष्मी आई बरोबर गेली. माझी लक्ष्मी आई काय बोलते? बाबा रे मी आले, मी आले लक्ष्मी, पण माझा विष्णू कुठे, माझा जोडीदार कुठे आहे? का जोडीदार? चालेल ना विचारले डायरेक्ट? हा, लक्ष्मीचा जोडीदार विष्णू सोबतीला आहे का? बघा, राग नका मानू देवा, मी क्लिअर बोलतो. का मला विष्णू का नाही आहे का नाही याचं उत्तर मी देणार आहे. आहे का नाही आहे? बघा, माऊलींनी भंडारा कुठे टाकला? त्या घाटावर. तिथे कोण बसलाय? माझा खंडराया. पण खंडरायाच्या बाजूला बसलाय माझा विष्णू, एकडी प्रधान. बरोबर आहे? मला लक्ष्मी आई बोलते माझी मी तुला ओळख दिली, पण माझा विष्णू कुठे? म्हणून ती बोलते मला माझ्या विष्णूकडे जायचे. तिला बसवलं इथं, पण तिला जायचे कुठं?
कुठे जायचे? महाविष्णू का रुसलाय किंवा लक्ष्मी का रुसले? राग नका मानून देऊ, कारण मला उत्तर द्यायचे लोकांना. मी आधीच बोललेले, देव आला तर मी त्याचा पूर्ण सांगल. आई, या माऊलीचा मालक थांबला नाही थांबला, मी बघा तुमचं का वाईट बोलत नाही किंवा नांदवतो का ना नांदवत नाही, त्याचं कारण आहे या माऊलीचा आणि त्याचा नाहीये, काहीतरी घोत आहे त्याच्यात. तुमचं घर कुठं आलं? इथं आलं, बरोबर आहे. तुमच्या घरामधला जुना घर कोणतं होतं? कोण राहतंय तिथं? दोन खोप होते का पहिले? मागं गोठा होता. खाणं कशाला द्यायची? सांगायचं खरं, तुम्हाला मोकलं पाहिजे ना सगळं.
अरे गोट्याला खाना द्यायची.
सासरे आहेत का? नाही आहेत. घरचं कोण आहे दुसरं? काय माहिती त्यांना, काय गोष्टी बरोबर आहेत त्या. लक्ष्मी बरोबर आली, पण माझी लक्ष्मी का बोलते मी विष्णू कुठे आहे? काय माहिती, लक्ष्मी बरोबर आहे, मला विष्णूला क्लिअर करायचे, लक्ष्मीला क्लिअर करायचे. कोण आहे दुसरा अजून घरातला तुमचा?
यांना रस्ता द्या.
हाय हाय हाय. इको कमी कर. हॅलो.
तर मला दुःख वाटेल, पण मला त्याच्यापेक्षा दुःख माऊली त्याच्यापेक्षा दुःख एकटी आहे, तिला मला एकटीला ठेवायची नाहीये माऊलीला.
रस्ता द्या, रस्ता द्या.
हा. बाबा, तुम्ही कोण? आपण यांचं? हा, आता मी सांगतो. सासरे, बरोबर. बाबा, कधी ऐकून होतं तुमच्या घरामध्ये एक मोठा हडपा होता? होता. त्या हडपामध्ये एक डब्बा होता. असा डबा पुतल्या कोणाच्या होत्या? मला सांगा, त्या घरामध्ये ज्या हडपा होता, ज्या घरात तुमचा म्हशीचा गोठा होता, त्या घरात खाना कशाला द्यायची? कोंबडा किंवा काय द्यायची का? ऐकून होते का कधी? नाही, बरोबर आहे. आता मी सांगतो, त्या घरात कोणाच्या अंगात यायचं आधी, यांच्या यायच्या आधी? हा, मग तुम्हाला काय माहिती आहे? जमीन कोणी विकली ती तरी माहिती आहे का? शेती कोणी विकली तुमच्या घरामध्ये? हा, आता मूळ मुद्दे आलो मी. ती जमीन विकले, तिचा देव कोणता आहे ते पण माहिती. आता मी अजून किती पोचायचं, किती टावर लावायचं मी?
होय मजा.
मी सांगतो ना, मी काय बोललो, घरमध्ये आडपा हे. आता मी गेलो, जमीन कोणी विकली? तुम्ही नाही, नाही, तुमचं ना बघा, असं माझं ना तुमचं नका करू. समजा त्यांच्या सासऱ्याने विकली, पण त्या जमिनीचा इतिहास माहिती का आजूबाजूचा?
सांग बाबा.
चला ऐका ऐका, चला मी अजून ऑप्शन. यांच्या जमिनीच्या बाजूला जमीन कोणची आहे? मी अजून ऑप्शन घेतो, चला. बरोबर ना? टावर अजून दुसरा बसवू आपण एक.
मी काय माहिती का, राग नका मानू देऊ. मला जर तुम्हाला त्रास आहे, तो या कुलाचा जर गोंधळ घातला तर हा त्रास नाही पाहिजे. बाई लक्ष्मी खेळते आणि बाईचा विष्णू नाही सोबत. काय गोंधळाचा अर्थ आहे याला? अर्थ आहे का गोंधळाला? जर माझ्या झाडाला, माझ्या कुलाला जर तिला परिवारात सुख नाही, कुल म्हणजे काय? नवरा बायको पोरं, त्यांचा वाढलेला वंश, जर तोच नसेल मग हा गोंधळ कशाला घालतो आपण? मग पहिले ते क्लिअर करायचे ना. या माऊलीच्या बाजूला जमीन कोणची होती सांगेल का? मला मोकळं करायचे तुम्हाला. नुसतं झाड केलं का मी तिला लक्ष्मी बनवून 2 मिनिटात केलं असतं. थोडी माझी ताकद टाकली असती तर काय आला असता? देव बनवला असता, तुमचा अख्खा देव मी बनवला असतं. पण जर देवाला त्याचा अर्थ माहित नाही तर मला माहिती म्हणून तुम्ही मला बोलवलाय ना. हा, ऐका ऐका, मी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आता नका मला काय सांगू, परंतु तुमच्या घरामध्ये कोणाच्या मागे येल भूत किंवा काय होता का हे पहिले इतिहास काढा. हा, ऐका ना, ऐका ना, ते द्यायची ना त्याला काहीतरी. अहो मी तेच बोलतो ना, मग काहीतरी कारण आहे. आता मला काय नाही करायचं, फक्त या माऊलीची मी ओटी भरतो आणि त्या जो भूत असेल जी सवतीच्या मागे कोणाच्या मागे XYZ, जास्त मी खोलात जात नाही, कारण लोक काय बोलतील, आयला महाराज आमचं सगळं कुंडल्याच काढायला लागलं. कारण माझा कुंडली काढायचा अर्थ तो नाहीये. माझा अर्थ ती माऊली खेळतो ती तिच्या मागे असलेली इड्या पिढ्या निघून गेली पाहिजे. 10 केला तर तो 2च केली देव, पण क्लिअर. आता त्यांच्या घरात म्हणजे तुम्हाला काय असर ना त्याचा? ऐका ना, मी सांगतो त्याचं कारण आहे. शेती विकली, तुम्ही बोलता शेती त्यांची. मला सांगा, पोटात पाणी कोणच्या झालं बघा. आता माझ्या दिराच्या, आता त्यांची जमीन बोलतात. काय सांगतायचं? राग नका मानू द्या. काय सांगतो आई माहितीये का, मी सांगायला भरपूर काय सांगेल, पण लोकांना जरा दृष्टिकोन माझा अलग वाटतोय. मला काय बोलायचे, आज त्याच्या दिराच्या जर झालं होतं म्हणजे काय ते झालं होतं हे मला तुम्ही सांगितलं का येऊन? तुम्हाला व्हॉट्सअप केलं कोणी? काय माहिती, घर पोर जवान पोर आहेत ना, यांना जरा अलग वाटतं माझं. हा, तर मला काय माहिती जर झालं होतं म्हणजे त्यालाही त्रास होता, या माऊलीला पण त्रास आहे. दोन बायका कोणच्या होत्या? तर यांच्या होत्या, पण अजून म्हाताऱ्याच्या होत्या एक. हा, बरोबर का? याचा अर्थ काय माहितीये का, माऊली आली, बरोबर हो शिर्के परिवार, माऊली आली, लक्ष्मी वाघावर बसून मस्त केली, सगळा व्हिडिओ केला असं लक्ष्मी वाघावर बसली. पण लक्ष्मीच्या मागचा इतिहास, तिला असलेले संकट कोणाला माहित होते का? मला काय, माझी एवढी पावर आहे ना, मी शेंडी खोलली तर मी आखी जटा खोलतो आणि शेंडी बांधली तर सगळं थांबवू शकतो. पण मला तिला माझा सपोर्ट नव्हता द्यायचा, तिचा सपोर्ट तिला पाहिजे. माझा सपोर्ट कधी देईल? तिचा रस्ता मोकळा करण्यासाठी. म्हणून मी देव आणू मारू म्हणवीत नाही. मी लगेच बोललो हिचा वाजव हिचा वाजव का, तर मला या देवीने येऊन सांगितलं, मला बोलवला नाही तो अजून. कारण का तर शिर्के कुलाची कुलस्वामिनी कोणाला माहिती आहे का? तुम्हाला विचारलं होतं कोण आहे? शिरकाई माता. पण कोणत्या रूपात बसले?
कोणत्या रूपात बसले? तो चेडा आहे, चेडा. हा चेडा कोणत्या रूपाचा आहे? तुम्ही गोंधळ करता ना शिर्केंचा, मग शिर्केंचा गोंधळ करता, कोणाचा करता? कुलाचा करता. मग कुलाचा गोंधळ करता, होय, कुलाचा गोंधळ करता. मग कुलाची कुलदेवी तुम्हाला माहित आहे का? हा, कुलाचा कुलदेव माहित आहे का? मग गोंधळ कसला करतो आपण? ते करेन मी ओपन नंतर. यांची ओटी भरायला पाच जणी या ना, ओटी भरा यांच्या. अजून मी पत्ता खोलत नाही 14 वाघ अजून, तो नंतर खोलेल. हा हा, पाच जणी या ओटी भरायला. सुवासने आधी जेवलेल्या या. ही वारी चांगली आहे, शक्ती चांगली आहे, पण त्यांना तो भूत आहे ना, तो दाबतोय. आणि भूत काय करतोय? भूत कोणाचा मालक? मालक कोण आहे? भूताचा मालक कोण आहे? यांचा मालक तो त्याचा मालक. मग लक्ष्मी आली, जर मालक त्या लक्ष्मीकडे गेला, त्या भूताचा चालेल का? मग तो काय करतो? त्या भूत काय करतो? लक्ष्मीच्या जवळ विष्णू बाजूला करतो. म्हणजे माझा अशा तरी चालेल. ओटी भरा त्यांची. एक वाजत गाजत लक्ष्मीचं गाणे घ्या ना. पाच जणी या. तुम्ही पण भरली तर चालेल.